नमस्कार, मी Waki Wasishtha माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करत आहे. आज मी तुमच्यासमोर सादर करणार आहे विहिरीवरची वरात भाग तीन. वीणाच्या डोळ्यासमोर तिचा भूतकाळ उभा राहिला. ती पंधरा वर्षाची असताना तिची आई वारली. तिच्या मोठ्या भावाने शिकून शहरात नोकरी धरली. तेथेच त्याने लग्नही उरकलं. त्याला एक मुलगा झाला. वडिलांशी आणि बहिणीशी मात्र त्याने कायमचं नातं तोडलं. वीणाच्या वडिलांचं, देशमुखरावांचं म्हणणं होतं की त्याने गावी परत येऊन शेती करावी, त्याच्या शिक्षणाचा गावाला फायदा करून द्यावा. पण त्याला शहरच निवडलं. बाप लेकाचं कडाक्याचं भांडण झालं. तेव्हापासून त्याने संबंध तोडले ते कायमचे. देशमुखरावांना या धक्क्याने हार्ट अटॅक आला. ते सतत तणावाखाली असत. त्यात वीणाच्या लग्नाची चिंता. देशमुखरावांच्या हृदयावर एक शस्त्रक्रिया करावी लागणार होती. त्यासाठी पाच लाखांचा खर्च येणार होता. वीणा त्यासाठी पै पै जमा करत होती. स्वतःच्या लग्नाबद्दल तिने एक निर्णय ठामपणे घेतला होता. जो कोणी नारळ आणि मुलगी घेऊन लग्नाला तयार होईल त्याच्याशीच लग्न करायचं. थाटमाट, मानपान या भानगडी लग्नात ठेवायच्या नाहीत. तिच्या लग्नासाठी देशमुखरावांनी जे पैसे जमवले होते ते त्यांच्या शस्त्रक्रियेतच जाणार होते. वर औषध पाण्याचा खर्च वेगळा. देशमुखराव वीणाला समजवण्याचा प्रयत्न करत, बाळ, आपली मुलीची बाजू, थोडाफार खर्च करायलाच हवा, नाही तर तुझं लग्न कसं होणार? आपण शेत विकू. शेत विकण्याला वीणाचा स्पष्ट नकार होता. काळा भोर सुपीक जमिनीचा तुकडा विकायचा कशाला? उद्या लग्न करून मी सासरी गेले तर बाबांची गुजराण या शेतीवरच होईल. शेती विकली तर बाबा काय खातील? दादा तर ढुंकून पाहायला तयार नाही. ते काही नाही, साधेपणानं कुणी माझ्याशी लग्न करायला तयार झालं तर ठीक, नाहीतर मी राहीन लग्नाशिवाय. काही बिघडत नाही. बाबांना बर्बाद करून मला माझा संसार आबाद करायचा नाही. देशमुखरावांना लेकीचा खूप अभिमान वाटायचा. वीणा दिसायला देखणी नसली तरी नाकी डोळी नीटच होती. तिचा रंग गहूवर्ण होता. साडेपाच फूट उंची, आकर्षक बांधा व गुडघ्यापर्यंत जाडजूड विपुल केशसंभार तिला लाभला होता. तिच्या चेहऱ्यावर बुद्धीचं तेज होतं. तिने इंटिरियर डिझायनरची पदवी घेतली होती. कॉलेजमध्ये तिने प्रथम क्रमांक मिळवला होता.
वीरपूर गावात दादा पाटील हे एक बडप्रस्थ होतं. ते गावचे सरपंच होते. त्यांचा मुलगा गणेश हा मेकॅनिकल इंजिनियर, तर त्याची बायको दर्शना ही आर्किटेक्ट. नवरा बायको मिळून एक छोटी फर्म चालवत होते. वीरपूरपासून जवळ असलेल्या भजनपूर गावात एक बंगला घेऊन त्यात त्यांच्या कन्स्ट्रक्शन कंपनीचं ऑफिस होतं. वीणाला डिग्री मिळाल्यावर ती त्यांच्या ऑफिसमध्ये इंटिरियर डिझायनर म्हणून रुजू झाली. वीणाचं काम गिऱ्हाईकांना खूप आवडे. खुश होऊन ते दोन तीन जणांना वीणाचं नाव सुचवत. तिच्यामुळे गणेश सरांची फर्म भरभराटीला आली. सरांची ती आवडती झाली. तिच्या कामावर खुश होऊन त्यांनी सहा महिन्यातच तिला पगारवाढ दिली. वीणाचा आनंद गगनात मावेना. लवकरात लवकर बाबांचं ऑपरेशन करायला हवं. अजून थोडे पैसे जमवले की त्यांना ॲडमिट करायला हरकत नाही. वीणाचा स्वतःचा फारसा खर्च नव्हताच. भाडे खर्चाचे पैसे सोडले तर सर्व पगाराची बचत होत होती. अन्नधान्य भाजीपाला शेतातच पिकत होता. दुधासाठी अंगणात गाय होती. इतर खर्चासाठी शेतातून थोडंफार उत्पन्न येत होतं. वीणा ही बावीस वर्षांची तरुणी होती, पण तिच्या वयाच्या इतर मुलींप्रमाणे तिला नटण्या मुरडण्याचा शौक नव्हता. ती जरा वेगळीच होती. लाल बहादूर शास्त्री हे तिचं आवडतं व्यक्तिमत्व होतं. साधी राहणी, उच्च विचारसरणी तिने अंगीकारली होती. जेव्हापासून तिने त्यांचं चरित्र वाचलं होतं तेव्हापासून ती त्यांच्या विचारांनी भारावली होती. मूर्ती लहान पण कीर्ती महान ही म्हण सार्थ ठरवणाऱ्या शास्त्रीजींचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून तिने स्वतःचं आचरण ठेवलं होतं. शास्त्रीजींकडे फक्त दोन धोतरजोड होते. देशासाठी त्यांनी एका वेळचं जेवण सोडलं. पंतप्रधान असूनही काटकसरीने राहत अशा या थोर नेत्याचा दुर्दैवी मृत्यू झाला, तोही संशयाच्या धुक्यात. तिला फार वाईट वाटत असे. वीणाने वीरपूर गावात एका जाहीर समारंभात या विषयावर भाषण केलं. तिचं भाषण गावकऱ्यांच्या हृदयाला भिडलं. वीरपूर गावात प्रत्येकाने शास्त्रीजींच्या फोटोची स्थापना आपापल्या देवघरात केली होती. वीणा, निघूया का आपण? ताराने आवाज दिला. वीणाने आरशात बघत टिकली लावली. जाड वेणीमध्ये गुलाबाचं फूल लावलं. कानात आईचे झुबे घातले. जांभळा ड्रेस तुला खूप छान दिसतोय. हे झुबे पण मस्त आहेत. तारे, तूही खूप सुंदर दिसत आहेस. माझा ड्रेस तुझ्यावर जास्त उठून दिसेल. तू कशी गोरीपान आहेस. ए, मी फक्त गोरी आहे. तुझ्यासारखी उंची आणि फिगर, नाकीडोळी नीटच नाही मी. दोघी मैत्रिणी वृक्षारोपण करायला निघाल्या. त्यांच्या मैत्रिणी त्यांची वाटच पाहत होत्या. सगळ्या जणींनी पंचवीस झाडं लावली. वीणा बसस्टॉपकडे जायला निघाली. आज दोन ऑक्टोबर, तुला ऑफिसला सुट्टी नाही? ताराने विचारलं.
मुंबईहून एक बडी पार्टी येणार आहे. खूप मोठं काम आहे. गणेश सरांनी डिझाईन्स दाखवायला मला बोलवलं आहे. तारा घरी निघून गेली. वीणा बसची वाट पाहत बसस्टॉपवर थांबली. इतक्यात तिथे एक मर्सिडीज येऊन थांबली. वीणाचं कुतूहल चाळवलं. वीरपूर गावात मर्सिडीज कुणाकडेच नव्हती. गाडीतून एक देखणा तरुण उतरला. गाडीला टेकून उभं राहत त्याने सिगरेट पेटवली. झुरके घेत तो इकडे तिकडे पाहू लागला. त्याच्या नजरेत वीणाला तुच्छता जाणवली. बहुधा गावातलं साधंभोळं वातावरण त्याच्या पचनी पडलं नसावं. त्याने त्याचा चेहरा वीणाकडे वळवला. दोघांची नजरानजर झाली. त्याने तिची फारशी दखल घेतली नाही. मान दुसरीकडे वळवत सिगरेट पिण्यात तो तल्लीन झाला. त्याच्या देखण्या व्यक्तिमत्वाने वीणाच्या मात्र काळजाचा ठोका चुकवला. सहा फूट उंची, कुरळे केस, गोरापान नाकेला तरुण वीणाच्या हृदयात घुसला. डोळ्यांची पापणी न लावता एक टक ती त्याच्याकडे पाहत राहिली. त्या तरुणाने सिगरेटचं थोटूक बुटाने विझवलं. सिगरेट संपल्या असाव्यात. रिकामं पाकिट त्याने रस्त्यावर फेकलं. ते मात्र वीणाला मुळीच आवडलं नाही. वीरपूर गाव खूप स्वच्छ होतं. लहान लेकरंही रस्त्यावर कचरा टाकत नसत. कोणी चुकून केर फेकलाच तर लागलीच दुसरं येऊन ते स्वच्छ करत. सर, ते पाकिट उचला. आमच्या गावात रस्त्यावर कोणी कचरा फेकत नाही. वीणाने त्या तरुणाजवळ जात त्याला अदबीने विचारलं. पण त्याला ते आवडलं नाही. त्याच्या कपाळावर आठ्या उमटल्या. त्याने ते पाकिट उचललं तर नाहीच, वर तोंडात मिनरल वॉटरची चूळ भरून तो रस्त्यावर थुंकला. ती चूळ वीणाच्या अंगावर उडाली. तिला किळस वाटली. आता मात्र तिला संताप अनावर झाला. तिने सरळ त्याच्या सणसणीत थोबाडात दिली. त्या तरुणाच्या चूळ टाकण्यामुळे रस्त्यातली माती ओली झाली. त्या मातीत त्याने फेकलेलं सिगरेटचं पाकिट लडबडलं. वीणाने ते पाकिट उचललं व त्या महागड्या गाडीच्या उघड्या काचेतून किमती मऊ सीटवर फेकलं. एवढ्यात तिला समोरून तिची बस आलेली दिसली. पळत जाऊन ती बसमध्ये चढली. तो तरुण तिच्या अंगावर संतापला. हे सर्व इतक्या झटपट घडलं की तिला जाब विचारायलाही वेळ उरला नाही. चरफडत त्याने ते चिखलात माखलेलं पाकिट बाहेर फेकलं. गाडीतले टिश्यू पेपर काढून सीट स्वच्छ केलं, तरी मोतिया रंगाच्या त्या मऊ सीटवरचा डाग जाता जाईना. फडतूस पोरगी, माझ्या थोबाडीत दिली. माझ्या लाडक्या गाडीच्या सीटवर चिखल फेकला काय? नाही तुझं आयुष्य दलदल बनवलं तर राया धनाजी कोंडे नाव सांगणार नाही. तो तरुण मनाशीच पुटपुटला. भजनपूर येताच वीणा बसमधून उतरली. लगबगीने ऑफिसमध्ये आली. स्वतःच्या जागेवर पर्स ठेवली. शास्त्रीजींच्या फोटोला नमस्कार केला. शेतकऱ्यांवर प्रेम करणारे शास्त्रीजी का बरं लवकर देवाघरी गेले?
देशाचे नेतृत्व करणारे शास्त्रीजी जसे थोर, तसे महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे धनाजी कोंडे म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीही थोर होते. त्यांना शेतकऱ्यांच्या समस्यांची जाणीव होती, पण पाच वर्षाचा कार्यकाळही ते पूर्ण करू शकले नाहीत. एका वर्षातच त्यांचा संशयास्पद मृत्यू झाला. त्यांच्याच पक्षातल्या माणसाने त्यांचा जीव घेतला. बाबांकडून त्यांच्या कार्याबद्दल खूप काही ऐकलं होतं. वीणा आपल्या मनाशीच विचार करत होती. सलग तुम्हाला गणेश सर बोलवत आहेत. पिऊन सदाने निरोप सांगताच वीणा गणेश सरांच्या केबिनमध्ये आली. Meet my friend Raya Dhanaji Konde, Ganesh सरांनी ओळख करून दिली. एक तरुण गणेश सरांकडे तोंड करून बसला होता. गणेश सरांनी वीणाला बसायला सांगितलं. त्या तरुणाने मागे वळून पाहिलं. वीणा त्याला पाहून दचकली. काही वेळापूर्वी बसस्टॉपवर भेटलेला तो मर्सिडीसवाला तरुणच तेथे बसला होता. ती बावरून गेली. तिने त्याला हात जोडून अभिवादन केलं. ती खुर्ची पुढे ओढून त्या तरुणाशेजारी बसली. तो तिच्याकडे एकटक पाहतोय असा तिला भास झाला. तिच्या मनात बसस्टॉपवर घडलेला प्रसंग फेर धरून नाचत होता. याचं नाव राया धनाजी कोंडे म्हणजे माजी मुख्यमंत्र्यांचा मुलगा की काय? आत्ताच आपण आठवण काढली. हा गणेश सरांचा मित्र आहे. वयाने त्यांच्यापेक्षा खूपच लहान वाटतोय. याचं वय जेमतेम पंचवीस असावं. वीणाच्या मनातल्या या सर्व प्रश्नांची उत्तरं गणेश सरांनी तिला न विचारताच दिली. माझ्यापेक्षा वयाने बराच लहान असलेला माझा हा जिगरी दोस्त म्हणजे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री धनाजी रावजी कोंडे यांचा एकुलता एक सुपुत्र. दोन वर्षापूर्वी आमची ओळख मुंबईत एका लग्नात झाली. तेव्हापासून आमची चांगली गट्टी जमली. आमच्यात आमच्या वयातलं अंतर फार आड येत नाही. आणि बरं का, त्याच मैत्रीखातर राया मुंबईहून मला भेटायला एवढ्या लांब आलाय. त्याच्या मुंबईतल्या भल्या मोठ्या वाड्याचं रिनोव्हेशन आपल्याला करायचं आहे. वीणा, रायाला तुझी आजवरची डिझाईन्स फार आवडली आहेत. त्याचा अख्खा वाडा तूच सजवायचा आहेस. आपलं हे काम रायाला आवडलं तर पुढची दहा वर्ष आपल्याकडे कामच काम. वीणाच्या चेहऱ्यावर भलं मोठं प्रश्नचिन्ह उभं राहिलं. म्हणजे? अगं, रायाची मुंबईत आणि मुंबई बाहेर खूप सारी घरं आहेत. त्याचं कामसुद्धा आपल्यालाच मिळेल, बरोबर ना Raya? Oh yes Ganesh, sure, of course मी काम तुम्हालाच देईन. Thanks Raya. Anyways, बरं वीणा, रायाचा वाडा खूप मोठा आहे, शंभर वर्ष जुना, मुंबईत अगदी मध्यवस्तीत आहे. दहा बारा खोल्या आहेत. कमीत कमी दोन महिने तरी लागतील. तू घरी बोलून घे, आपल्याला उद्याच निघायचं आहे, गणेश सरांनी सांगितलं.
मला बाबांना विचारू दे. मी बोलतो तुझ्या बाबांशी. तू त्यांच्या ऑपरेशनसाठी पैसे जमवते आहेस ना? ह्या कामात तुला बराच इन्सेंटिव्ह मिळेल. तुझं काम आवडलं तर राया त्याच्याकडून तुला वेगळा इन्सेंटिव्ह देणार आहे. जास्त विचार करू नकोस. ताबडतोब घरी जा. सामान भर तुझं. उद्या सकाळी तुला तुझ्या घरी आम्ही पिकअप करायला येतो. वीणा केबिन बाहेर आली. गणेश सरांनी विचार करायला वेळच दिला नाही. एवढी मोठी पार्टी, माजी मुख्यमंत्र्यांचे चिरंजीव, त्यांचा वाडा मी सजवायचा, त्यांना माझं काम नाही आवडलं तर? कशाला नकारात्मक विचार करायचा? शास्त्रीजींच्या जयंतीदिनी एवढं मोठं काम मिळालं, हे आव्हान स्वीकारायला हवं. सर म्हणाले त्याप्रमाणे भरपूर इन्सेंटिव्ह मिळाला तर बाबांच्या ऑपरेशनची काळजी मिटेल. वीणाच्या अंगात उत्साह संचारला. दुसऱ्या दिवशी सकाळी रायाची मर्सिडीज वीणाच्या घरापाशी हजर झाली. रायाच्या शेजारी गणेश सर बसले होते. रायाने स्वतः उतरून वीणाचं सामान तिच्या हातातून घेतलं व डिक्कीत टाकलं. वीणाच्या वडिलांनी काळजावर दगड ठेवून लेकीला त्या अनोळखी शहरात मुंबईत जायला परवानगी दिली. गणेश, माझ्या वाड्याच्या आउटहाऊसमध्ये चंद्रा आणि किशोर नावाचं जोडपं तुमच्या सेवेसाठी चोवीस तास हजर असेल. किशोर अगदी लहानपणापासून आमच्याकडे कामाला आहे. त्याचं नुकतंच लग्न झालं आहे. त्याची बायको चंद्रा कामसू आहे. स्वयंपाक छान करते. ती वीणाबरोबर तिच्या खोलीत सोबतीला राहील. जेवण खाण काही नको काही हवं नको सगळं तीच पाहिल. किशोरकडे वाड्याच्या चाव्या असतील. सध्या सिक्युरिटी म्हणून तोच आहे. फर्निचर आणि इतर साहित्य आलं की दोन नवीन सिक्युरिटी येतील, रायाने सांगितलं. रायाचं नियोजन एकदम मस्त असतं बरं का. गणेश सरांनी रायाची तारीफ केली. तुम्ही दोन महिने माझ्याबरोबर तेथेच असणार ना? वीणाने तिची शंका विचारली. सलग दोन महिने तर शक्य नाही, पण येऊन जाऊन असेन. आपली वीरपूरमधली कामं पण चालूच आहेत ना. दर्शनाला एकटीला झेपणार नाही, गणेश सर उत्तरले. वीरपूर ते मुंबई हा प्रवास अंदाजे सहा तासांचा होता. मध्येच एका चांगल्याशा हॉटेलमध्ये त्यांनी जेवण उरकलं. गणेश सर थोडे लांब राहून फोनवर बायकोशी बोलत असल्याचं बघून रायाने वीणाशी संवाद साधला. I am sorry Veena, मी काल फार चुकीचा वागलो. सॉरी तर मला म्हणायला पाहिजे. मी तुमच्यावर हात उचलायला नको होता. तुझ्या जागी मी असतो तर माझ्यावर थुंकणाऱ्याला झोडपून काढलं असतं. जाऊ दे ते सर, सारं झालं गेलं गंगेला मिळालं. तुम्ही तुमच्या घराच्या रिनोव्हेशनसाठी मला निवडलं त्याबद्दल धन्यवाद. रायाचं व्यक्तिमत्व फारच आकर्षक होतं. त्याचं रुबाबदार वागणं, हसतमुख चेहरा फारच लोभसवाणा होता. त्याच्या मर्दानी सौंदर्यावर वीणा पुरती भाळली. तिला त्याच्या चेहऱ्यावरून नजर हटवावीशी वाटेना. ती एकटक त्याच्याकडे पाहत होती. रायाने तिच्याकडे पाहिल्यावर नजर दुसरीकडे वळवली. चोरी पकडल्यावर राया गालातल्या गालात हसत होता. तो हसला की तिला तिच्या काळजात भाला रुतल्याप्रमाणे होत होतं.
मुंबई येईपर्यंत संध्याकाळचे सात वाजले. मुंबईत शिरल्यावर रायाच्या वाड्याबाहेर पोचायला रात्रीचे आठ वाजले. वीणा मुंबईत पहिल्यांदाच आली होती. तिथले रस्ते, उंचच उंच इमारती, लोकांची गाड्यांची गर्दी बघून तिचा जीव घाबरला. पाहत रहा विहीरची विहिरीवरची वरात. धन्यवाद. कहाणी आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटही करा.